रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, काही ना स्वप्नातलं घर असावं वाटतं नाही का? प्रत्येकाला घर असतं, पण काही ना काही कारणामुळे आपल्याला घर सोडून नाही का, नोकरीसाठी म्हणा, व्यवसायासाठी म्हणा, बाहेरगावी जाऊन राहावं लागतं, मोठ्या शहरामध्ये जाऊन राहावं लागतं आणि मग आपल्याला रेंटवर राहावं लागतं नाही का. काहींचं तर असं आहे, प्रयत्न करून त्यांना आर्थिक परिस्थिती जर चांगली असेल, पेमेंट वगैरे चांगलं असेल तर लवकरात लवकर स्वतःचं घर त्यांना मिळत असतं. पण काहींचं असं आहे, आयुष्यभर कष्ट करूनही त्यांना स्वतःचं घर नाही का निर्माण करता येत नाही, स्वतःचं घर मिळवता येत नाही किंवा बांधता येत नाही किंवा विकत घेता येत नाही. तर या सर्व गोष्टी कशावर अवलंबून आहेत? तर आर्थिक परिस्थितीवर. जेव्हा आपली आर्थिक परिस्थिती आपली मजबूत होईल त्याच वेळेस आपल्याला आपलं स्वप्नातलं घर, बंगला प्राप्त होणार आहे. तर स्वतःचं घर लवकरात लवकर होण्यासाठी काय केलं पाहिजे ते मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात सांगणार आहे. स्वतःचं घर जर तुम्हाला मिळवायचं असेल नाही का, बांधायचं असेल, फ्लॅट वगैरे असेल, रो हाऊस असेल, घ्यायचं असेल, पण पुरेसा पैसा नाही, तर त्यासाठी लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण अनेक उपाय करतो. त्यामधला एक उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे आणि त्याचबरोबर आणखी एक गोष्ट करायची, ती कोणती करायची ते सुद्धा सांगणार आहे. तर पहिल्यांदा जाणून घेऊया, लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी असंख्य स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, आपण त्याचा सुद्धा जाप करू शकतो. पण 5 शुक्रवार आपल्याला एक गोष्ट करायची आहे. तर काय करायचंय, सायंकाळच्या वेळी थोडीशी हळद घ्यायची आहे. एका छोट्याशा झाकणामध्ये हळद घ्यायची, त्यामध्ये गंगाजल मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये जे आपण हातामध्ये जो धागा बांधतो लाल कलरचा, पूजेसाठी वापरला जातो, तो धागा घ्यायचा आहे. अगदी छोटासा बोटा इतका धागा घ्यायचा आहे, एक 4 ते 5 इंचाचा नाही का, 5 इंचाचा घेतला तर अतिशय उत्तम. मग तो धागा जो आहे त्या ओल्या झालेल्या हळदीमध्ये नाही का, गंगाजल मिश्रित हळदीमध्ये तो धागा आपल्याला पूर्ण बुडवून घ्यायचा आहे नाही का. धागा लाल लाल कलरचा असतो, तर तो धागा आपल्याला पूर्णपणे पिवळा करायचा आहे. हा पिवळा झालेला धागा हातात घ्यायचा आहे आणि त्याला 3 गाठी मारायच्या आहेत. प्रत्येक गाठ मारताना एक मंत्र म्हणायचा आहे. तर पहिली गाठ मारल्यानंतर काय म्हणायचंय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
पुन्हा दुसरी गाठ मारल्यावर सुद्धा हाच मंत्र म्हणायचा आहे. तिसरी गाठ मारल्यानंतर सुद्धा हाच मंत्र म्हणायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, या गाठी वेगवेगळ्या मारायच्या नाही, तर गाठीवर गाठी आपल्याला 3 मारता आल्या पाहिजे, नाही का. एकाच गाठीवर पहिली गाठ जिथे बसेल, नाही का, दोऱ्याच्या मध्यभागी, तिथेच दुसरी सुद्धा त्याच्यावरच, तिसरी सुद्धा त्याच्यावरच आली पाहिजे, असं आपल्याला करायचं आहे. आणि आता हा जो धागा तुमचा तयार झालेला आहे, तर तुम्ही ज्या घरामध्ये सध्या राहता त्या घराच्या मुख्य दरवाजाच्या, नाही का, आपण जी कडी लावतो, नाही का, कडी लावतो, त्या कडीच्या कोंड्यामध्ये हा धागा आपल्याला बांधायचा आहे. तर 5 शुक्रवार हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता पहिल्या शुक्रवारी हा उपाय सायंकाळी केल्यानंतर पुढच्या शुक्रवारी पहिला धागा काढून टाकायचा आहे आणि परत दुसरा धागा असाच आता मी ज्या पद्धतीने सांगितला त्याच पद्धतीने तयार करायचा आणि तशाच पद्धतीने बांधायचा आहे. असं 5 शुक्रवार आपल्याला करायचं आहे. आणि 6 महिन्याचा आणखी एक उपाय आहे, तो उपाय सर्वांना माहीत आहे, म्हणजेच विश्वकर्मा चालिसा, नाही का, विश्वकर्मा चालिसाचं आपल्याला पठण करायचं आहे आणि बुधवारपासून ही सेवा करण्याला आपल्याला प्रारंभ करायचा आहे. मग 6 महिन्यापर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे, पण फक्त पहिल्या दिवशी, नाही का, बुधवारच्या दिवशी अगदी शुभ वार शुभ मुहूर्त पाहूनच या सेवेला सुरुवात करायची आहे. विश्वकर्मा स्तोत्र, विश्वकर्मा चालिसा आपल्याला दिवसातून एकदा सकाळी किंवा संध्याकाळी पठण करायचे आहेत. आणि ही 6 महिन्याची सेवा झाल्यानंतर तुमचं घर लगेचच तुमच्या स्वप्नातलं घर बनेल असं मी म्हणणार नाही, नाही का, तर तुमची आर्थिक स्थिती मजबूत व्हायला लागेल आणि तुमचं स्वतःचं घर तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. मग आता पहिल्या दिवशी जी पूजा करायची आहे, नाही का, कशी पूजा करायची? विश्वकर्मा देवाचा फोटो आपल्या प्रत्येकाच्या घरात तर नसतोच नसतो. मग बुधवारच्या दिवशी, ज्या दिवशीपासून आपण विश्वकर्मा चालिसा स्तोत्र पठण करायला सुरुवात करणार आहोत, या दिवशी सकाळी उठून आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. आणि गणपती बाप्पा समोरच आपली जी कुळदेवी आहे, नाही का, कुणाची तुळजापूरची देवी असेल, तुळजाभवानी असेल, नाही का, कुणाची कोल्हापूरची देवी असेल, नाही का, कुलदेवता आता प्रत्येकाच्या भिन्न भिन्न आहेत. तर आपल्या कुलदेवताचा जो टाक असतो, नाही का, गणपती बाप्पाची पूजा करायची, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचा टाक त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्यानंतर थोडेसे तांदूळ घेऊन तांदळावरती एक सुपारी प्रस्थापित करायची आहे, त्यांची सुद्धा गणपती बाप्पा म्हणूनच आपल्याला पूजा करावायची आहे.
पंचोपचारे पूजा करायची आहे, नाही का? हळद, कुंकू, फळ, फूल, नैवेद्य, नाही का, धूप, दीप, अगरबत्ती हे सर्व दाखवून झाल्यानंतर आपल्याला विश्वकर्मा स्तोत्र आणि विश्वकर्मा देवाचा जी चालिसा आहे त्याचं पठण करायचं आहे. मग ही सेवा सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. पहिल्या दिवशी अशी पूजा मांडायची आहे आणि दुसऱ्या दिवशी, नाही का, त्या पूजेला साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल आणि ती पूजा विसर्जित करायची आहे. अशी सुरुवात करायची आहे आणि 6 महिन्यापर्यंत आता महिलांचा मासिक धर्म असतो, नाही का, किंवा दुसरा विटाळ असतो, सुतक वगैरे असतं, या सुतकामध्ये सेवा मान्य होत नाही, म्हणून या दिवसामध्ये आपल्याला सेवा करायची नाही. महिन्याचे 5 दिवस सोडून किंवा तुम्हाला सुतक वगैरे जर पडलं तर ते सुद्धा दिवस आपल्याला वर्ज्य करावे लागतात आणि पुन्हा, नाही का, नव्याने सुरू करण्याची गरज नाही. जर आपल्याकडे 1.5 महिन्याची सेवा ऑलरेडी झालेली असेल आणि 1.5 महिन्यानंतर जर आपल्याला सुतक आलं 10 दिवसाचं, 11 दिवसाचं, तर ते 10 दिवस वर्ज्य करून पुन्हा, नाही का, पहिला 1.5 महिना त्यामध्ये ऍड करून ही सेवा आपल्याला सलग 6 महिन्यापर्यंत करायची आहे. अशी छोटीशी सेवा आहे. असं केल्यानंतर आपल्याला आपल्या स्वप्नातलं घर मिळायला मदत होणार आहे. तरी ज्यांना ज्यांना घराची अपेक्षा असेल त्यांनी त्यांनी ही सेवा करायला काही हरकत नाही. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.